कारण अनेक डाएट प्लॅन जगामध्ये आहेत, म्हणजे मी या लाईफस्टाईलविषयी बोलणारच आहे, पण जगात अनेक डाएट प्लॅन आहेत. कोणी म्हणतं की फक्त चिकन मटण खा, कोणी म्हणतं फक्त पालेभाज्या खा. मी तुम्हाला गंमत सांगतो की काही दिवसापूर्वी माझ्या मित्राच्या बायकोचा फोन आला आणि ती मला म्हणाली की तुझ्या मित्राला काहीतरी समजावून सांग, नाहीतर मी घटस्फोट घेणार आहे. आता माझा शाळेपासूनचा मित्र, मी म्हटलं बा हा माणूस तर चांगला आहे, काय झालं बा यांच्या घरात असं? मी तिला विचारलं बा वहिनी काही काय प्रॉब्लेम आहे, काही भांडण झालं मोठं, असा काही प्रॉब्लेम नाही? तसं काही नाही म्हणे. मग म्हटलं काय आणखीन आजकाल लोक सिरियल जास्त बघतात, म्हटलं पती पत्नीवर वो वाला काही चक्कर आहे का आणखी? ती म्हणे तसं पण काही नाही, तुमचा मित्र सज्जन आहे तसं. म्हटलं मला माहिती आहे तो सज्जन आहे. मग झालं काय? नाही तो डायटिंग करतो म्हणे आजकाल. मला इतकं आश्चर्य वाटलं, म्हटलं बायकोला नवरा डायटिंग करतोय, वजन कमी करणार आहे, पोट कमी करणार आहे, तर बायकोला तर आनंद व्हायला पाहिजे, हे घटस्फोटाचा काय भानगड याच्यात? मी म्हटलं काय कशासाठी घटस्फोट, मग चांगली गोष्ट आहे की. म्हणे माहिती आहे का तो काय करतो म्हणे डायटिंग? म्हटलं काय करतो? म्हणे फक्त कोबीच खातो म्हणे दिवसभर, दुसरं काहीच खात नाही. मी म्हटलं ठीक आहे बाबा, त्याची आवड, त्याला कोबी खायची तर खाऊ दे की, तुला काय प्रॉब्लेम आहे, तुझ्या घरातले गहू तांदूळ वाचले. ती म्हणे तसं नाही, आता प्रॉब्लेम असा आहे की त्याच्या अंगाला कोबीचा वास यायला लागला. सांगायचा उद्देश काय की लोक काय करतील काही भरोसा नाही. पोट कमी करायला, वजन कमी करायला लोक काहीही करतात. आणि मग काय असतं की कुठल्याही डाएट प्लॅनचा परिणाम दिसायला वेळ लागत असतो. त्याच्यामुळे काय नेमकं घडलं त्या डाएट प्लॅनमुळे हे कळायला मार्ग नसतो. मग सुरुवातीला काही 8-10 दिवस लोक म्हणतात बरं वाटलं, छान वाटलं, उत्साह वाढला असं बोलतात, पण त्याला काय मोजमाप काही नाही ना. तर उत्साह वाढला म्हणजे किती, 100 ग्रॅम वाढला का 200 ग्रॅम वाढला, थोडीच मोजता येतं काय. म्हणून आपल्याला असं लाईफस्टाईल पाहिजे की जी आपल्याला त्याचा परिणाम मोजता येईल. म्हणजे नुसतं चांगलं वाटलं एवढ्यावर नाही, प्रयोगशाळांमधल्या तपासण्यांमध्ये कळलं पाहिजे की खरंच माझ्यावर परिणाम झालेला आहे. आणि मी जे तुम्हाला सांगणार आहे, मी आज आत्ताच त्यांना बोललो की जे लोक प्री डायबिटिक आहेत, जे लोकांना diabetes आज कळालं, या रिपोर्टमधून कळालं की मला diabetes आहे, आधी माहीत नव्हतं, असे जर कोणी असतील जरा हातवर करा फक्त, असे कोणी आहेत का की ज्यांना या तपासण्यातून कळलं की बा आपल्याला शुगर आहे, असं कोणी आहे याच्यापैकी बसलेलं? ओके, काही म्हणजे लाजायचं काही कारण नाही आहे. असले कोणी नक्कीच मला वाटतं 10-15 लोक असे असणार की ज्यांना diabetes आज कळालेला आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की तुमच्यासाठी हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे आजचं व्याख्यान. म्हणजे तुम्ही जर मी सांगितलेलं केलं तंतोतंत तर तुम्हाला आयुष्यात diabetes साठी कधीही औषध घ्यावं लागणार नाही, हे मी तुम्हाला सांगतोय.
म्हणून जे काही आपण परिणाम बघणार आहोत या डाएट प्लॅनचे किंवा लाईफस्टाईलचे, हे ऑब्जेक्टिव्ह परिणाम आहेत. आणि हे ऑब्जेक्टिव्ह परिणामाचे सुरुवात तुमच्या या तपासण्यापासून झालेली आहे. तुमचं आम्ही वजन घेतलेलं आहे, पोटाचा घेर घेतलेला आहे, BMI काढलेला आहे, बरोबर. त्यानंतर HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन, 4 गोष्टी आपण सगळं करून घेतलेलं आहे. आणि हे दर 3 महिन्याला आपण रिपीट करणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी कालच तुमच्या ठाण्याच्या सीपींशी बोलत होतो, फणसळकर साहेबांशी, आणि ते मला म्हणाले की माझ्या म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये 6 महानगरपालिका क्षेत्र त्यांच्याकडे आहेत, कल्याण, डोंबिवली, सगळं बरेचसे आहेत. ते म्हणाले तुम्ही एकदा या 2 दिवस आपण तुमची 6 ठिकाणी लेक्चर्स ठेवू आणि मग आपण अशा पद्धतीने काही करू आणि मग पूर्ण पोलिसांसाठी 2.25 लाख पोलीस महाराष्ट्रात आहेत, त्यांच्यासाठी आपण एखादा कार्यक्रम करूया. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही जे आत्ता करायचा विचार करताय ते सांगलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि सांगलीतला हा जो प्रकल्प आता सुरू करतो, हे जे घडणार आहे 6 महिन्यांनी याचा आपण एक चांगला रिपोर्ट तयार करू. आपण दाखवू की आमच्यामध्ये एवढे लोक डायबेटिक निघाले होते, त्यांचं आता HbA1c कमी झालेलं आहे, एवढे प्री डायबेटिक होते ते आता नॉन डायबेटिक झालेले आहेत. सगळ्या लोकांचं मिळून 300 किलो वजन कमी झालं, म्हणजे सगळ्यांचं मिळून. <laughs> हे आपण ऑब्जेक्टिव्हली त्या रिपोर्टमध्ये दाखवू आणि तो रिपोर्ट राज्य सरकारला प्रेझेंट करू. म्हणजे ह्या पथदर्शी त्याला म्हणतो आपण, रोल मॉडेल, अशा प्रकारचं काम सांगलीमध्ये होणार आहे. म्हणून तुमची जबाबदारी 2 प्रकारची आहे. एक जबाबदारी तर स्वतःच्या आरोग्याची आहेच आहे, कारण तुम्ही एकटे नाही, तुमचं कुटुंब आहे सगळं. स्वतःची तब्येत चांगली ठेवणं, स्वतःचा diabetes कंट्रोलमध्ये ठेवणं ही तुमची वैयक्तिक जबाबदारी आहेच, पण त्याबरोबरच सांगली पोलीस दलाने जे काम हाती घेतलेलं आहे ते यशस्वी होणं आणि ते पूर्ण राज्यामध्ये रोल मॉडेल म्हणून जाणं ही तुमची दुसरी जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि मला खात्री आहे की तुम्ही सर्व लोक या भावनेने हे या सगळ्या गोष्टींकडे बघाल आणि ते यशस्वी करून दाखवाल. आता डाएट प्लॅनविषयी म्हणजे ज्याला मी लाईफस्टाईल म्हणतो, कारण काय की डाएट प्लॅनमध्ये काय असतं की एवढंच खा, 20 ग्रॅम खा, 50 ग्रॅम खा, किंवा हे खाऊ नका ते खाऊ नका असं असतं. डाएट प्लॅनमध्ये पैसे लागतात, डाएट प्लॅनमध्ये सारखं एक्सपर्टला विचारावं लागतं, खाऊ का नको खाऊ, खाऊ का नको खाऊ, किंवा बाजारातून एखादं मशीन आणावं लागतं, किंवा एखादी पावडर विकत आणायला लागते, ती खायला लागते.
त्याला म्हणायचं डाएट प्लॅन. पण तुम्हाला असं काही मिळालं की जे फुकट आहे, ज्याला डॉक्टर लागत नाहीत, ज्याला मशीन लागत नाही, पावडर लागत नाही आणि आयुष्यभर आनंदाने करता येतं, असं जर काही मिळालं तर तो डाएट प्लॅन न राहता ती लाईफस्टाईल बनते. आणि जगामध्ये सक्सेसफुल काय होईल तर लाईफस्टाईल होऊ शकते, डाएट प्लॅन होऊ शकत नाही. कारण डाएट प्लॅनला मर्यादा आहे. तुम्ही 2 महिने कराल, 3 महिने कराल, वजन 10 किलो कमी, पुन्हा 20 किलो वाढतं नंतर. पण लाईफस्टाईल जर असेल तर त्याला काही अडचण येत नाही. आणि मी जे तुम्हाला सांगणार आहे ती एक लाईफस्टाईल आहे, जीवनशैली आहे आणि ही फॉलो करणारे अनंत लोक आहेत, शेकडो लाखो लोक आहेत. या अभियानामध्ये स्थूलत्व आणि मधुमेहमुक्त विश्व अभियान जे आम्ही सुरू केलं 2013पासून, या अभियानाशी 41 देशातले लाखो लोक कनेक्टेड आहेत. आणि तुम्हाला सांगायला मला आवडेल की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा हा डाएट प्लॅन फॉलो करतात. दैनिक भास्करमध्ये त्यांनी जी मुलाखत दिली होती त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं, त्या मुलाखतीत त्या पत्रकाराने लिहिलेलं आहे की मोदीजी करते हैं ये डाएट प्लान, दिन में 2 बार खाते हैं और 55 मिनट में खाना खत्म करते. जेव्हा माझी आणि मोदींची भेट झाली डिसेंबर 2019मध्ये, या अभियानाची लोकप्रियता आणि यशस्वीता लक्षात घेऊन मोदीजींनी फिट इंडिया कॅम्पेन अंतर्गत व्याख्यानं देण्यासाठी मला दिल्लीत बोलवलं होतं. त्यावेळेला मी प्राईम मिनिस्टर ऑफिसचे सर्व कर्मचारी, जवळपास 600 कर्मचारी, त्यांच्यासाठी 2 लेक्चर घेतले होते. स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपसाठी 3 लेक्चर घेतले होते आणि खासदारांसाठी संसदेमध्ये 1 लेक्चर घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मोदीजींची माझी भेट झाली, जवळपास त्यांनी 15 मिनिटं मला वेळ दिला होता. पण तुम्ही लक्षात घ्या की देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावीशी वाटते आणि त्या चर्चेसाठी ते एवढ्या वेळ देतात. याचं कारण असं आहे की हा साधा सोपा उपाय तुम्हाला अनेक आजारांपासून मुक्त करू शकतो. आणि नंतरच त्यांनी लगेचच मला वाटतं तो डाएट प्लॅन सुरू केला आणि अजूनही तो डाएट प्लॅन ते करतात. आपले महाराष्ट्रामधले अनेक पुढारी हे करतात, मी काय सगळ्यांची नावं घेणार नाही, पण अनेक लोक सांगतात आम्ही करतो. तुमच्या पोलीस दलातले अनेक IPS officers आहेत, पोलीस इन्स्पेक्टर्स आहेत. तुमच्यासमोर उदाहरण तुमच्या किशोर काळेंचं आहे. म्हणजे आमचं लाईफस्टाईल फॉलो करणारा माणूस फार सांगावं लागत नाही, त्याच्याकडे बघितलं की लक्षात येतं की करत असतील बहुतेक, असं वाटू शकतं. तर आता मुळामध्ये ही लाईफस्टाईल काय हे मी तुम्हाला समजावून सांगतो. आणि ही लाईफस्टाईल म्हणजे याच्या मागचं शास्त्र काय हे समजावून घ्या, फार महत्त्वाचं आहे.
आता लाईफस्टाईल साधी सोपी आहे. काय सांगितलेलं आहे की कडक भूक लागेल त्या 2 वेळा ओळखा आणि 2 वेळा जेवा, हे पहिलं प्रिन्सिपल आहे. दुसरं प्रिन्सिपल काय आहे की जेवायला बसले तर 55 मिनिटाच्या आत जेवण संपवा, म्हणजे जास्तीत जास्त वेळ 55 मिनिटं, कमी वेळा संपवलं तरी चालेल. आणि तिसरं सल्ला आहे की रोज कमीत कमी 4.5 किलोमीटर चाला सलग, म्हणजे 45 मिनिटात 4.5 किलोमीटर व्हावं ही अपेक्षा, म्हणजे फास्ट वॉकिंग करायला पाहिजे. आणि 2 जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका, पाणी प्या. ही सगळी ही लाईफस्टाईल आहे. इतकं साधं सोपं आहे. आता जे मी काही सांगतोय ही लाईफस्टाईल, याला काही शास्त्रामध्ये धर्मामध्ये काही आधार आहे का? आयुर्वेदामध्ये असं लिहिलेलं आहे, द्वौ काल भुंजित, म्हणजे दिवसात 2 वेळा जेवावे. आयुर्वेदामध्ये असं लिहिलं आहे की जसं तुम्ही अग्निहोत्र 2 वेळा पेटवता, सूर्योदय आणि सूर्यास्ताला, त्या पद्धतीने जठराग्नी प्रज्वलित झाला की 2 वेळा जेवा, असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. वेदांमध्ये असं लिहिलं आहे की जो माणूस दिवसात 2दा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आपण सगळं पुण्यासाठीच करतो, इतका सोपा मार्ग काय असणार आहे? 2दा जेवायचं आणि पुण्यच पुण्य. जैन धर्मामध्ये ब्यासना म्हणून कल्पना आहे. ब्यासना, ब्यासना म्हणजे काय? बे आसन, म्हणजे दोनदा बसा आणि दोनदा जेवा. एकासना पण आहे त्यांच्याकडे, म्हणजे एकदाच बसा आणि एकदा जेवावाले पण लोक असतात, पण सर्वसामान्य लोकांसाठी ब्यासना आहे. गौतम बुद्धांनी शिष्यांना काय सांगितलं? गौतम बुद्धांनी शिष्यांना उपदेश केला की तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल माझ्यासारखं तर रात्री जेवू नका, एकदाच जेवा सांगितलं. रामायण महाभारतामध्ये असं लिहिलेलं आहे की जो एकदा जेवेल त्याला आरोग्य मिळेल, दोनदा जेवेल त्याला शक्ती मिळेल, तीनदा जेवेल त्याला आजार मिळेल आणि चारदा जेवेल त्याला नक्की मरण मिळेल, असं लिहिलेलं आहे. आपण वाचतो महाभारत, हे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही कुठलाही जुना ग्रंथ काढून वाचा, त्या ग्रंथामध्ये तुम्हाला जेवणाचे उल्लेख सापडतात, नाश्त्याचे उल्लेख सापडत नाहीत. आणि सुदाम्याचे पोहे हे नंतर कोणीतरी घुसडलेलं आहे, हे लक्षात ठेवा. संतांनी काय शिकवलं आपल्याला? लोकप्रिय आहे. संत काय म्हणतात? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो आपल्यासारखा भोगी, आणि तीनदा जेवतो तो मोठ्याने सांगा, आणि तरी 10 वेळा खाता. पोपटासारखं बोलता, 3 वेळा खातो तो रोगी आणि 10 वेळा खाता, काय म्हणावं आता? मी काय रॉकेट सायन्स सांगत नाही आहे, मी तेच सांगतोय जे वाडवडिलांनी केलं. आजही तुम्ही खेड्यात जा, कुठेही लोक दोनदाच जेवतात.